आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. सोलापुरातील एकाच घरातील चार जण बेपत्ता, पती, पत्नी, मुलांचा समावेश. सोलापूर शहरात बेपत्ता होण्याचे प्रमाण मधल्या काळात कमी झाले असले तरी पुन्हा एकदा एकाच कुटुंबातील पती, पत्नी आणि त्यांची दोन मुले एकदम बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस प्रशासनाने त्याबाबत माहिती प्रसारित केली आहे. रघुनाथ भीमाशंकर क्षीरसागर, अंकिता रघुनाथ क्षीरसागर, मुलगा भीमाशंकर व मुलगी खुशी, सर्व राहणार गणेशनगर, मुळेगाव रोड, सोलापूर अशी बेपत्ता झालेल्यांची नावे आहेत. MIDC police ठाण्यात निरंजन क्षीरसागर यांनी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. हे सर्व 15 जून रोजी सकाळी 7:30 वाजता निघून गेले, ते आलेच नाहीत. हे सर्व आढळल्यास 0217 274 4690 या क्रमांकावर आणि MIDC पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.